माननीय नामदार अजितदादा पवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे विधानसभेचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय झिरवाळ साहेब, ज्यांच्या पुढाकारातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे आणि खऱ्या अर्थानं गेल्या 5 वर्षामध्ये अधिकाधिक या संपूर्ण दुर्गम भागाला विकासाच्या दृष्टीने गती देण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं, या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय नितीन भाऊ, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय आमदार बनकर काका, माननीय आमदार सरोजताई, जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्रजी पगार साहेब, महिलांच्या अध्यक्षा प्रेरणाताई, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आणि नितीन भाऊंसोबतच खऱ्या अर्थानं या संपूर्ण भागामध्ये नेहमीच सक्रिय असणाऱ्या, आपल्या सगळ्यांसाठीच उपलब्ध असणाऱ्या माननीय जयश्रीताई, व्यासपीठ उपस्थित असणारे तालुक्याचे अध्यक्ष राजूदादा असतील, तालुका प्रमुख शिवसेनेचे हरिभाऊ असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्रजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी, समोर मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझे सर्व बंधू आणि भगिनींनो आणि सन्मान्य पत्रकार, मी नितीन भाऊंचे आणि त्याचबरोबर जयश्रीताईंचे मनापासूनचे आभार मानते की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. खरं तर आमच्या सगळ्यांमध्ये व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या माझ्या सहित बनकर काका असतील, सरोजताई असतील, झिरवाळ साहेब असतील, सर्व लोकप्रतिनिधींमध्ये सर्वात जास्त कोणाच्या मतदारसंघामध्ये आदरणीय दादांचे दौरे झाले असतील तर ते नक्कीच नितीन भाऊंच्या मतदारसंघामध्ये आहेत. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये किमान 5 वेळा आदरणीय दादांचा दौरा या निमित्ताने झाला आणि वेगवेगळ्या कामांच्या निमित्ताने त्यांनी नेहमीच या मतदारसंघाला प्राधान्य दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेला कुठल्याही विकास कामाच्या बाबतीत प्राधान्य देण्याचा विषय येतो त्या त्या वेळेला निश्चितपणाने नितीन भाऊ तुमच्या सर्वांच्याच वतीने तुमचे प्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांच्याच कडे या मंत्रिमंडळातील किंवा विधिमंडळातील सहकारी म्हणून जास्तीत जास्त विकास कामं त्यांच्या मतदारसंघात कशी येतील यासाठी नेहमीच अग्रेसर असतात. मला आठवतंय गेल्या वेळेला दादांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली राज्यमंत्री म्हणून काम करत असताना पर्यटन विभाग माझ्याकडे होता आणि पर्यटनाअंतर्गत सुद्धा माझ्या दुर्गम भागात अधिकाधिक विकास कामं झाली पाहिजेत, माझ्या माता भगिनींना पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार मिळाले पाहिजेत, या दृष्टिकोनातून त्यांनी पर्यटन विभागाअंतर्गत सुद्धा अनेक कामांना मंजुरी मिळवून घेतली होती. कोविडच्या कालावधीमध्ये, मधल्या या वर्षभराच्या कालावधीमध्ये ती कुठेतरी कामं थांबलेली होती, पण आज पुन्हा एकदा या 10-11 महिन्याच्या कालावधीमध्ये या सर्व कामांना त्यांनी निश्चितपणाने गती दिलेली आहे. आज शेतकरी बांधव असतील, युवक असतील, माझ्या माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचंय की आदरणीय दादा हे अर्थ व नियोजन खात्याची जबाबदारी स्वीकारल्यापासून सर्वात जास्त प्राधान्य जर त्यांनी कुठल्या घटकांना दिलं असेल तर ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या माता भगिनींना आणि युवकांना दिलं. आणि म्हणूनच ज्या वेळेला दादांनी त्यांच्या अर्थ व नियोजन मंत्रिपदाच्या एकंदर कारकिर्दीत 10वा अर्थसंकल्प सादर केला, त्यावेळेला माझ्या माता भगिनींसाठी सर्वात मोठी योजना जिचं बजेट 46,000 कोटी आहे अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना तुमच्या सगळ्या जणींसाठी आणली आणि खऱ्या अर्थानं आपल्या माता भगिनींचा निश्चितपणाने सन्मान केला. आम्ही विभाग म्हणून तुमच्या सर्वांची महिलांची प्रतिनिधी म्हणून मला या मंत्रिमंडळामध्ये एकमेव महिला मंत्री म्हणून काम करण्याची दादांनी संधी दिली. आणि ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा प्रस्ताव आम्ही विभाग म्हणून दादांसमोर ठेवला त्यावेळेला त्या प्रस्तावामध्ये नितीन भाऊ 21 ते 60 या वयोगटापर्यंतच्या महिलांना लाभ देण्यात यावा असं आम्ही प्रस्तावित केलं होतं. पण ज्या वेळेला दादांच्या दालनामध्ये त्या संदर्भातली बैठक झाली त्यावेळेला आदरणीय दादांनी आम्हाला या सूचना दिल्या की 21 ते 60 नाही, 21 ते 65 इतक्या वयोगटापर्यंत आपण लाभ दिला पाहिजे. कारण ज्या माझ्या 60 या वयोगटाच्या पुढच्या ज्या महिला आहेत यांना सुद्धा अधिकाधिक या योजनेअंतर्गत लाभ मिळावा. कारण आपली वयोश्री योजना जी असते, संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, ही साधारणपणे 65 पेक्षा पुढच्या वयोगटातील महिलांसाठी आहे. आणि म्हणून 60 ते 65 या वयोगटातील महिला सुद्धा या लाभापासून वंचित राहता कामा नयेत, म्हणून हा प्रस्ताव पुन्हा एकदा आम्ही फेरसादर करून 21 ते 65 या वयोगटातील महिलांना आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपण लाभ देत आहोत. आज आपल्या तालुक्यातील आमच्याकडे आतापर्यंत प्राप्त झालेले अर्ज हे 30,779 आहेत. म्हणजे आपल्या तालुक्यातील साधारणपणे 30,000 माता भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहेत. आणि त्या समितीचे अध्यक्ष हे आपल्या सगळ्यांचे आमदार नितीन भाऊ असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला अधिकाधिक लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणाने आपले आमदार हे सक्रिय आहेत. ते बारकाईनं या संदर्भामध्ये आढावा सुद्धा घेत असतात. आम्ही ज्या वेळेला या योजनेची सूचना सुद्धा GR सुद्धा काढला, शासन निर्णय ज्या वेळेला आम्ही या संदर्भातला काढला त्यावेळेला नितीन भाऊंनी त्या संदर्भातल्या अनेक अडचणी त्या पुढे आणल्या, त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा सुद्धा केली. ग्रामीण दुर्गम भागातील ज्या माझ्या माता भगिनी आहेत यांना डोमेसाईल सर्टिफिकेट, आदिवास दाखला जो आहे हा त्या ठिकाणी ताई लवकर मिळणार नाही. त्यामुळे आपण दादांना त्या ठिकाणी विनंती करा, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करा की ही अट आपण शिथिल करून त्यावर काही पर्याय काढावेत. आणि म्हणून त्यांच्या सगळ्यांच्या मागणीनुसार आदरणीय दादांनी, सन्मान्य मुख्यमंत्री असतील, दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या आणि आदिवास म्हणजे तुमचा डोमेसाईल दाखला याच्यासाठी लागणारी जी कागदपत्र असतात, तुमचं रेशन कार्ड, त्याच्यानंतर मतदार तुमचं कार्ड असतं ते असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, जन्म दाखला असेल, यापैकी कुठलाही दाखला आज आपण या योजनेअंतर्गत ग्राह्य धरत असतो. माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, ग्रामसेवक असतील, डेटा ऑपरेटर असतील, मोठ्या संख्येने फॉर्म भरण्याचं काम हे सुरू आहे. आणि कालच आम्ही नारी शक्ती दूत ॲप यासहित आम्ही एक पोर्टल सुद्धा सुरू केलंय, जेणेकरून तुमचं ऑनलाईन जे काही फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ही अधिकाधिक त्या ठिकाणी गतिमान होईल. आणि सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतलाय की 19 ऑगस्ट हा रक्षाबंधनचा दिवस आहे आणि खऱ्या अर्थानं माझ्या माता भगिनींच्या आयुष्यामध्ये एक वेगळं महत्त्व या रक्षाबंधन या सणाचं असतं आणि त्या दिवशी 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ज्या माझ्या माता भगिनींनी आणखीन अर्ज दाखल केला नसेल, फॉर्मची नोंदणी केली नसेल, ते सुद्धा फॉर्मची नोंदणी करू शकतात. दादांनी यापूर्वी सुद्धा घोषणा केलेली आहे की जी माझी महिला ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र फॉर्म भरेल तिला जुलै महिन्यापासून लाभ दिला जाईल. त्यामुळे जरी माझी एखादी भगिनी ऑगस्ट महिन्यामध्ये जर फॉर्म भरत असेल आणि तो पात्र असेल तर तिला लाभ दोन्ही महिन्यांचा मिळणार आहे. त्यामुळे अधिकाधिक या योजनेअंतर्गत आपण नोंदणी करावी. या व्यतिरिक्त सुद्धा कृषी संदर्भातल्या अनेक योजना घोषित केल्या. आज युवक सुद्धा मोठ्या संख्येने या निमित्ताने उपस्थित आहेत. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत सुद्धा अनेक तरुणांना या निमित्ताने त्यांच्या हाताला काम मिळणार आहे. 12वी पासून ज्यांचं शिक्षण झालेलं आहे त्यांना या योजनेअंतर्गत अधिकाधिक लाभ मिळणार आहे. आणि त्याचबरोबर माझ्या माता भगिनींसाठी आणखीन एक महत्त्वपूर्ण योजना जी या ठिकाणी अजितदादांनी अर्थसंकल्पामध्ये आणली ती म्हणजे वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे तुम्हाला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मोफत मिळणार आहेत. ही सुद्धा उत्कृष्ट योजना ही त्या ठिकाणी अजितदादांनी आणलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या सर्व भगिनींसाठी एक मोठा भाऊ म्हणून आज दादा आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या योजनेचा आपण अधिकाधिक लाभ घ्यावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण काम करत आहोत. या विभागाची मंत्री म्हणून सुद्धा नितीन भाऊ आपण ज्या ज्या वेळेला आपल्या या भागातील महिलांचे प्रश्न मांडले त्या त्या वेळेला सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या निमित्ताने केला. पुढच्या कालावधीमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये अधिकाधिक स्मार्ट अंगणवाड्या करण्याचा सुद्धा हा आपला प्रयत्न आहे. त्याच्यामुळे गेल्या वेळेला तुमच्या प्रस्तावावर आपण 15 इथल्या अंगणवाडी या स्मार्ट केलेल्या आहेत. आत्ताच्या वेळेला आपण जितक्या जास्त अंगणवाड्या प्रस्तावित कराल त्याला स्मार्ट अंगणवाडी म्हणून याच्यामध्ये रूपांतर करण्याचं उद्दिष्ट आहे. कारण माझ्या ग्रामीण भागातील, दुर्गम भागातील जी लेकरं आहेत तीच अंगणवाडीमध्ये येत असतात. त्यांना चांगल्या पद्धतीचं पोषण आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीचं पूर्वशालेय शिक्षण दिलं गेलं पाहिजे.
हीच अंगणवाड्यांच्या माध्यमातून आमची भूमिका आहे. माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस सुद्धा अथक प्रयत्न घेतात, परिश्रम करत असतात आणि म्हणूनच या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र फॉर्म भरणाऱ्या प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे 50 रुपयाचं इन्सेंटिव्ह हे आपण माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना देत आहोत. त्याचबरोबर त्यांना स्मार्टफोन आपण दिलेले आहेत, त्यामुळे त्यावरून आपण अधिकाधिक लाभार्थ्यांचे फॉर्म भरावेत आणि या योजनेअंतर्गत माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस अशा सेविका सुद्धा लाभ घेऊ शकणार आहेत. त्यामुळे एका बाजूला तुम्हाला तुमच्या फॉर्मची नोंदणी करायची आहे आणि त्याचबरोबर या सर्व माता भगिनींच्या फॉर्मची सुद्धा नोंदणी करायची आहे. त्यामुळे अधिकाधिक फॉर्मची आपण नोंद ही करावी. आज प्रथम दर्शनी आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देते. आणि त्याचबरोबर नितीन भाऊ, आपल्याला मनापासून आपली एक धाकटी भगिनी म्हणून आपल्या पुढच्या यशस्वी वाटचालीसाठी या निमित्ताने शुभेच्छा देते. आपण आवर्जून मला आमंत्रित केलं याबद्दल आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.